नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण आलो घोडेगाव म्हैस बाजारात आणि त्यातले त्यात फेमस व्यापारी आपले शकील भाई, जिजामाता डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झाली. बघू शकता, टॉप क्वालिटीच्या चार म्हशी विक्री झालेल्या आहेत. चारही म्हशी एक नंबर असलेल्या मुरा म्हशी दिलेल्या आहेत.
अय सोयल्या, अय बॅटरी, अय सोयल्या.
तर आपण जाऊन शकील भाईशी संपर्क साधून. नमस्कार भाई.
जय शिवराय.
जय शिवराय. तर कसं काय बाजार वगैरे आता?
आजचा बाजार पंढरपूरची यात्रा चालू असल्यामुळे आणि सर्व आपले वारकरी मंडळ हे व्यावसायिक लोक आपले जे शेती करणारे आपले शेतकरी वर्ग आहे सध्या पंढरपूरकडे रवाना झाले, म्हणजे दिंडीत गेले, त्याच्यामुळे थोडा बाजारवरती 10,000 रुपये परिणाम झाला नाही.
हां,
तर 10,000 रुपयाने आजचा बाजार हा शेतकऱ्यासाठी स्वस्त झाला आहे, स्वस्त झालेला आहे.
स्वस्त झालेला आहे बाजार. तर आज आपल्याकडे शेतकरी कुठून आले होते?
आज आपल्याकडे युट्यूब चॅनलच्या माध्यमातून विकाराबाद इथून शेतकरी हैदराबाद स्टेटमधून शेतकऱ्यात आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून त्यांनी या चार वाघिणी खरेदी केलेल्या आहे.
हां, चार म्हशी आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरतून खरेदी झाले.
हो, आपका नाम बोलो, आपका नाम एड्रेस बोलो.
तो कैसा लगा मंडी हमारा? हाँ
मेरा नाम राजू है, मेरा गांव विकाराबाद डिस्ट्रिक्ट है, गांव मुतलापुर है.
हाँ हाँ हाँ
इधर आने में बहुत अच्छा लगा है. शकील भाई अच्छा दिलाते हैं, सस्ते में दिलाते हैं. कोई भी इंटरेस्टेड है इधर आके ले सकते हैं.
हाँ हाँ
ये मार्केट का नाम है गोरेगांव है.
हाँ हाँ.
ये शनि शिंगणापुर नज़दीक रहता है महाराष्ट्र में, और शिरडी आसपास रहेगा.
तो ओवरऑल मंडी कैसा लगा आपको?
ओवरऑल मंडी बहुत बढ़िया है, मार्केट भी बहुत बड़ा है.
और जो हमारे भाई से तुमने भैंस लिया है जिजामाता डेयरी फार्म से, उनका मतलब व्यापार कैसा लगा?
बहुत अच्छा देखते हैं कस्टमर को, <laughs> सस्ते में दिलाते हैं.
हाँ,
आपने
पसंद आया आपको?
हाँ
जो दाम में बोले वही दाम में म्हैस मिला ना आपको? ऐसा जबरदस्ती करके 2-5 हजार रुपये बढ़ा के तो नहीं लिया ना?
हाँ, कोई जबरदस्ती नहीं है.
फार्मर को कोई जबरदस्ती नहीं होता है ना.
हाँ हाँ
तो आने वाले जो किसान है तुम्हारी तरफ से, उनके लिए क्या बोलोगे?
हाँ, मैं भी सपोर्ट करता हूँ, कोई लेने वाला है तो
हाँ हाँ,
शकील भाई के पास आ जाओ इधर,
हाँ, शकील भाई के पास आ जाना.
आ जाना. पूरा खुश है एकदम से?
हाँ, बहुत खुश है लेने में.
हैप्पी कस्टमर.
हाँ हाँ.
हाँ, हैप्पी कस्टमर है
तो क्या क्या रेट से लिया है अभी पता चल?
जो क्या क्या रेट से दिया है वो बताओ सबको अपने.
भैया.
मित्रांनो बघू शकता आता काय रेटने घेतलं ते तुम्हाला सांगणार.
भाई हम ये दो जोड़ी ले 2,50,000 में.
ये दो लिया.
ये दो लिया है, एक 1,07,000 में, 1,10,000 में एक लिया था.
हाँ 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 हाँ, मतलब काफी अच्छे दाम से मिला आपको.
हाँ, काफी अच्छा.
1,07,000, 1,10,000, 2,51,000 रुपयाला जोडा असं चार म्हशी खरेदी केलेल्या आहे शेतकऱ्यांनी आपल्याकडे.
हाँ, तर शकील भाई काय सांगाल एकंदरीत जे हैदराबादकडून येणारे शेतकरी?
हैदराबाद कोणते शेतकरी येणार आहेत किंवा महाराष्ट्राचे आपले महाराष्ट्र बांधव आहेत, आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला पुढे गुजरात, पंजाब, हरियाणा जाण्याची गरज नाही. आपल्या शेतकरी बांधवाला आता हरियाणा गुजरातच्या रेटमध्ये आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आपल्या माता डेअरी फार्ममार्फत अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी आपल्याकडे उपलब्ध असतात. शेतकऱ्याला आता इतर तर कुठं जाण्याची गरज नाही. शेतकऱ्यांनी आपल्या घोडेगाव बाजारात आलं पाहिजे आणि आपल्या माता डेअरी फार्मचा संपर्क साधून शेतकऱ्यांनी अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत म्हैस कोणत्या प्रकारच्या आजारी नाही अशा म्हशी शेतकऱ्याला आपल्या माता डेअरी फार्मात उपलब्ध असतात.
चालतंय. मित्रांनो बघू शकता या चारही म्हशी त्यांनी आपल्या इथून खरेदी केल्या आहेत. म्हशी एक नंबर क्वालिटीच्या आहेत आणि जिजामाता डेअरी फार्मवर अब गाड़ी वगैरह करके दिया इधर से,
हो.
हाँ, गाड़ी ये सब बात करके दिए शकील भाई ने.
मतलब ले जा ट्रांसपोर्ट कसं? हाँ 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 तो
हाँ.
22,000 किराया दिया है इधर से, 450 किलोमीटर का.
हाँ हाँ, 450 किलोमीटर, 22,000 किराया लिया.
22,000, 450 किलोमीटर. हाँ हाँ और क्या कहना चाहोगे किसानों को? मतलब क्या इधर मंडी सही है?
हाँ
जो वीडियो में दिखता है वो सही है सब?
हाँ, सब सही है, कोई झूठाबाज नहीं है.
हाँ हाँ
जो बोलता है वो करता है.
ठीक है, बढ़िया लगा फिर?
हाँ, बहुत बढ़िया.
हॅपी, पूरा हॅपी. Thank you. नमस्कार शेतकरी मित्रांनो, घोडेगाव म्हैस बाजारात तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो घोडेगाव म्हैस बाजारात आणि भाकड म्हशीच्या दावणीवर, जिजामाता डेअरी फार्म. आपल्या संघ आहेत शकील भाई आणि त्यांनी आता भाकड म्हशी खरेदी केले. नमस्कार भाई.
नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. तर कसं काय भाकड म्हशीचा बाजार आता सध्या?
भाकड म्हशीचा बाजार चांगला आहे. पूर्ण मोठ्या मापाच्या म्हशी. आता 14 म्हशी आपल्या माता डेअरी फार्ममध्ये आल्या होत्या. आणि आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून हैदराबाद इथून शेतकरी आले होते.
बघू शकतो मित्रांनो.
त्या हैदराबादच्या शेतकऱ्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून या पाच भाकड म्हशी खरेदी केली.
पाच भाकड म्हशी खरेदी केली.
हो, सगळ्या म्हशी या 5-5, 6-6 महिन्याच्या गाभण आहेत.
तर
आणि दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आता ज्या म्हशी आहेत, अशा म्हशी त्यांनी आपण पाच म्हशी आपण खरेदी केले.
मतलब हे म्हणजे हे दोन्ही जे शेतकरी आले होते हे संघच आले होते?
हो हो संघ झाले होते. एकाने ताज्या घेतल्या आणि एकाने भाकड घेतल्या.
तर भाकड म्हशीच काय बोली दिली?
भाकड त्यांना सगळ्या म्हशी 5 ते 6 महिन्याच्या गाभण आहे.
हां हां
भाकडमध्ये त्यांना अंगाची, साडाची आणि म्हैस कोणत्याही प्रकारची आजारी नाही. ही पूर्ण गॅरंटी आपल्या माता डेअरी फार्मची असते.
तर शेतकऱ्यांशी संवाद साधून जमन का?
हो भैया, तुम्हारा नाम गाम बोलो और क्या रेट से खरीदी के ये बोलो.
महेंद्र.
हाँ, तुम्हारा नाम बोलो, तुम्हारा गाव?
महेंद्र. बराबर.
विकाराबाद.
विकाराबाद, हैदराबाद.
तर क्या रेट से खरीदी किया आपने?
75.
75 से खरेदी किया है. कितने महीने का मतलब का?
6-6 महीने का प्रेग्नेंट है.
प्रेग्नेंट, 6-6 महीने का प्रेग्नेंट है पूरा.
6-6 महीने.
मतलब पाच भैंस उन्होंने खरेदी किया है. त्यांनी पाच म्हशी घेतल्या तिथे येऊन घोडेगाव बाजारातून. आणि भाई का मतलब व्यवहार कैसा लगा, व्यापार?
व्यवहार कैसा लगा? शकील भाई के बारे में महाराष्ट्र के किसानों को क्या बोलेंगे?
अच्छा,
अच्छा आदमी है ना?
अच्छा थे.
हाँ, और किसानों को बोलेंगे ना इधर आने को, घोड़ेगांव मार्केट को, शकील भाई के पास?
थोड़े गाँव का.
मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे खरेदी केलेल्या आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर भाई आपला कॉन्टॅक्ट नंबर?
सर, आपला कॉन्टॅक्ट नंबर 9119499505.
ताजे आणि भाकड दोन्ही म्हशी?
ताजे आणि भाकड दोन्ही पण म्हशी आपल्याकडे उपलब्ध असतात आपल्या शेतकरी बांधवांना.
चालतंय.